Ajinkya Maharashtra Newsमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही पाहू शकता खामगाव शेवगाव रोडवरती ॲक्सिडेंट झालेला आहे. एका उ- व्यक्तीला जबरदस्त उडवलेलं आहे. तुम्ही पाहू शकताय. कुठलेही वाहन या ठिकाणी थांबत नाही. आमची गाडी या ठिकाणी थांबली आणि आमच्या काही मुलांनी त्याला मदत करण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्ही पाहू शकता. सरळ करा, इकडे घ्या, साईडला घ्या.
पायाच्या याला पण लागलं, पायाला पण लागलं.
फोन कुठे तुझा?
किधर का भैया तू? उसका बाप है ना उसके साथ में.
ए भाई, पासवर्ड बोल, पासवर्ड बोल.
पासवर्ड काय? पासवर्ड
पासवर्ड काय मोबाईल?
पाणी द्यायचं का थोडं शिपडायचं तोंडावर?
नाही नाही पाणी नाही.
तोंडावर.
नाही नाही पाणी नाही.
हा मग एक मिनिट हा. शांत बसा रे. Double nine double three double nine. घरचा नंबर सांग. हॅलो, काय प्रॉब्लेम आहे एवढा?
खामगाव.
हॅलो बस.
Ajinkya Maharashtra Newsमध्ये तुम्ही पाहू शकताय की कसा प्रकारे या ठिकाणी ॲक्सिडेंट झालेला आहे. खामगाव रोड अ, शेगावच्या जवळ बुलढाणा जिल्ह्यामध्ये कुठलंही वाहन या ठिकाणी थांबत नाही, परंतु आमची गाडी थांबली आणि त्या व्यक्तीला मदत अ, करण्याचा प्रयत्न केला. या ठिकाणी ॲम्ब्युलन्सला फोन लावलेला आहे. लवकरच ॲम्ब्युलन्स येईन. Ajinkya Maharashtra Newsसह मी अंकुश सावलाक थेट खामगाव शेवगाववरून बुलढाणा जिल्हा. धन्यवाद.